मित्रांनो, एका मध्यमवर्गीय कुटुंबातील शिवानीचं लग्न ठरलं होतं. सोळा एप्रिल ही तारीख सुद्धा लग्नाची निश्चित झाली होती. मांडव, पाटावळ्या, पाहुणे, स्वप्न सगळं काही अगदी तयार होतं. परंतु लग्नाच्या आधीच घरातून अचानक गायब झाली अपना देवी म्हणजे शिवानीची आई. सर्वांनी वाट पाहिली, परंतु मुलीची आईच साक्षात गायब झाली. आणि मग या गायब होण्यातून अनेक प्रश्न त्या वऱ्हाड्यासमोर, समाजासमोर यातून निर्माण झाले. केवळ ही एक अनाकलनीय गोष्ट नाही, तर एक आकलन होऊन समजून घेण्यासारखी गोष्ट आहे की मुलीचं लग्न ठरलं होतं, पण मुलीची आई घरातून गायब होते. ती जावयाच्या मदतीला गेली होती की तिच्या मनात वेगळाच प्लॅन होता. आपल्या मुलीचा संसार उभा राहण्याआधीच आईनं स्वतःच्याच मुलीचं घर उद्ध्वस्त केलं का आणि कसं काय केलं? हे काय होतं? प्रेम होतं, फसवणूक होती की आणखीन कुठलं नातं होतं? समाजाच्या नैतिक रेषा इतक्या पुसट झालेल्या आहेत का? अशा अनेक प्रश्नांचा धांडोळा आपण या माध्यमातून घेणार आहोत. आजच्या समाजात नात्यांची मर्यादा झपाट्याने ढासळताना दिसते आहे आणि मग ही मर्यादा ढासळत असतानाच अशातूनच एक घटना समोर आलेली आहे. वास्तविक ही घटना उत्तर प्रदेशातील आहे, मात्र महाराष्ट्रातील सर्वच प्रिंट मीडियासह लिडिंग स्क्रीन मीडियानं ही घटना गेल्या आठ पंधरा दिवसापासून आपल्या हेडलाईनच्या स्वरूपात लावून धरलेली आहे. अपना देवीची मुलगी शिवानी हिचं सोळा एप्रिलला राहुल नावाच्या युवकासोबत लग्न होणार होतं. तर स्क्रीनवर तुम्हाला जो फोटो दिसतो आहे तर दोघेही दिसायला सुंदर दिसतात, परंतु लग्नाआधीच अपना देवीने घरातून काही रोख रक्कम म्हणजे जवळपास साडेतीन लाख रुपये आणि पाच लाख रुपयापर्यंत दागिने घेऊन ती जावयासोबत पसार झाली. अलीगडमधून फरार झालेल्या या सासू जावयाच्या जोडीला अं, नुकतीच सतरा एप्रिलला पोलिसांनी अटक केली. सध्या त्या दोघांची चौकशी सुरू आहे आणि या दोघांनीही आपला निर्णय योग्य असल्याचं म्हटलेलं आहे. अं, लग्न ठरल्याच्या नंतर अं, राहुल म्हणजे जावयाच्या काही गोष्टी लक्षात आल्या की आपले सासरेबुवा आपल्या सासूला घालून पाडून बोलतात, तिला दुय्यम दर्जाची वाईट वागणूक देतात आणि मग अशातून दोघांमधलं आकर्षण वाढलं आणि दोघेही एकमेकांच्या लैंगिक आकर्षणात गुरफटले गेले, ज्याला आपण प्रेम म्हणतो. हे प्रेम वगैरे काही नसतं, मात्र हे आकर्षण संपलं की तिथं प्रेम आपोआप नाहीसं होतं आणि मग दोघेही पळून गेले. मात्र या घटनेतून समाजासमोर अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत की जावई म्हणतो की मी तिला म्हणजे माझ्या सासूला कधी चुकीच्या नजरेनं पाहिलं नाही, तिचा नवरा तिला मारहाण करायचा, शिव्या द्यायचा, तिला कोणी समजून घेत नव्हतं, ती एकटी होती.
मी जेव्हा तिच्याशी बोलत होतो तेव्हा तिने मला विश्वासाने सांगितलं की ती जगू शकत नाही. आणि सहा एप्रिल राहुल शॉपिंगसाठी बाहेर पडतो आणि तेव्हाच आपणा देवीचा फोन येतो, तुम्हाला न्यायला आला नाहीस तर मी मरून जाईल. आणि राहुल तिला न्यायला जातो, म्हणजे तिचा जावई तिला घ्यायला जातो आणि तिथून दोघे गायब होतात. आता ही पोलिसांना सांगितलेली स्टोरी आहे, मात्र जात असताना साडेतीन लाख रुपयापर्यंतची कॅश आणि पाच लाख रुपयांचे दागिने यांच्या सोबत कसे काय गेले हा प्रश्न यातून निर्माण होतो. मात्र इथून खरे जे प्रश्न निर्माण होतात ते एका आईने आपल्या मुलीच्या भविष्याची एवढी बेफिकिरी किंवा चाळणी का केली, किंवा एक जावई जो त्या घरात मानाने यायचा त्याने आईसोबत प्रेम केलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे प्रेम होतं की एक प्लॅनिंग. आता याला समाज प्रेम हे नाव देतो, मात्र आम्ही प्रेम वगैरे काही याला म्हणणार नाही. हा वैषयिक वासनापूर्तीकरता स्वार्थी भावनेने दिला गेलेला एक लळा असतो. आणि मग आईनंच स्वतःच्या मुलीचं घर फोडलं, नवरा सासूचं एक नवं समीकरण या नात्याचं अर्थ सांगून जातं तर तयार होतं. ही कहाणी कदाचित उद्या चालून तुमच्या आमच्या आजूबाजूलाही घडू शकते, तुमच्या आमच्या घरातही घडू शकते आणि या गोष्टीतून अनेक प्रश्न निर्माण होतात. समाजातील जी काही धार्मिक मूल्य आहेत, सामाजिक मूल्य आहेत, नैतिक मूल्य आहेत, सांस्कारिक मूल्य आहेत, पारंपरिक मूल्य आहेत, कौटुंबिक मूल्य आहेत, या मूल्ये ही ती झपाट्याने पायदळी तोडली जात आहेत का आणि समाज हा कुठल्या दिशेने मग नेमका प्रवाहपतित होतो आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.